श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीयंत्र आपल्या घरात स्थापन केल्यास आपल्याला काय लाभ होतात, म्हणजे काय फायदे होतात याविषयीची माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर श्रीयंत्र हे सर्व यंत्रांमध्ये सर्वश्रेष्ठ यंत्र आहे. या श्रीयंत्राचा कळस आपल्याला श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे कळस दिसतो. म्हणजेच त्र्यंबकेश्वर येथील मंदिराचा जो कळस आहे तो एक प्रकारे श्रीयंत्रच आहे आणि परब्रह्म स्वरूप श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने सर्वसामान्य जनतेला श्रीयंत्र तसेच त्याची सेवा व त्यापासून मिळणारे लाभ याविषयीची माहिती प्राप्त झाली. म्हणून मी तर असं म्हणेल की प्रत्येकाला अत्यंत लाभदायक असे श्रीयंत्र प्रत्येकाच्या देवघरामध्ये असायला हवेच. म्हणून श्रीयंत्र हे प्राणप्रतिष्ठा करून आपल्या घरामध्ये आवर्जून आणा. तर हे श्रीयंत्र आपल्या घरात आणल्यानंतर काय होते, तर प्रत्येकाला कोणती ना कोणती इच्छा असतेच. कोणाला धनप्राप्तीची इच्छा असते, कोणाला संतानप्राप्तीची इच्छा असते, तर कोणाला मनशांती लाभत नाही म्हणून मनशांतीच्या शोधात तो इतरत्र भटकत असतो, तर कोणाला समृद्धी पाहिजे असे. अशा समस्त भक्तगणांच्या सर्व संकटांचा नाश करण्यासाठी, इच्छांची पूर्ती करण्यासाठी श्रीयंत्र आपल्या घरात स्थापल्यास आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आता या श्रीयंत्रामुळे काय काय होतात? श्रीयंत्रामुळे त्याच्या नुसत्या अस्तित्वाने आपल्या घरातील सभोवतालचे वातावरण शुद्ध आणि मंगलमय होते. ज्या घरामध्ये हे श्रीयंत्र असते त्या घरात नेहमी समृद्धी नांदते. श्रीयंत्रामुळे विद्या, शक्ती, यश, मानसन्मान, ऐश्वर, सकल समृद्धी आपल्याला प्राप्त होते. या यंत्रामुळे सर्व प्रकारचे भय नाहीसे होते. या यंत्रामुळे दुःख, त्रास, साडेसाती, व्याधी आदी संकटांपासून मुक्ती मिळते. या श्रीयंत्रामुळे सर्व मनोकामनांची पूर्ती होते आणि सर्व जीवन आनंदी आनंद होते. हे तसेच हे यंत्र म्हणजे सर्व संकटातून मुक्त होऊन यशाकडे जाण्याचा एक सुखद आणि समृद्ध असा मार्ग होय. शिवाय अलक्ष्मीचा नाश होऊन शुभलक्ष्मीचा निवास आपल्या घरामध्ये होतो. कुटुंबातील ताणतणाव दूर होऊन मंगलमय आनंदी वातावरणाची निर्मिती होते. आपल्या घरात असणारे वास्तुदोष नाहीसे होण्यास उपयुक्त ठरतात. श्रीयंत्राच्या सानिध्याने मनशांती तर लाभतेच, शिवाय पूजनाने आरोग्य समृद्धीची प्राप्ती होण्यास मदत होते. ग्रहबाधेचे दोष दूर होऊन इच्छित कार्य पूर्ण होण्यास सहकार्य मिळते. लक्ष्मी प्राप्तीचे विविध मार्ग सहज उपलब्ध होतात. व्यवसायाच्या ठिकाणी श्रीयंत्र ठेवल्यास व्यवसायामध्ये भरभराट होते. श्रीयंत्राच्या नित्यपूजनाने विविध देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होऊन मनुष्याची आध्यात्मिक प्रगती शक्य होते. म्हणून असे हे परमपूजनीय श्रीयंत्र आपल्या घरी आणल्यास आपल्याला या सर्व गोष्टींचा लाभ नक्कीच पाहायला मिळेल.
म्हणून तुमच्या घरी आजच आवर्जून श्रीयंत्र स्थापन करा. आता श्रीयंत्र स्थापन करण्यासाठी ते कधी स्थापन करावे तर मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी तुम्ही श्रीयंत्र स्थापन करू शकता. ज्या दिवशी स्थापन करायचे त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला श्रीयंत्र हे आणायचे आहे. श्रीयंत्र आणल्यानंतर लगेच तुम्हाला स्थापन करायचे, दुसऱ्या दिवशी लगेच स्थापन करायचे आहे. स्थापन करण्याचा विधी हा वेगळा असतो, तो एका वेगळ्या व्हिडिओमध्ये पूर्ण विधी मी तुमच्यासाठी नक्कीच आणेल. आणि श्रीयंत्रावर नेहमी कुंकुमार्चन करावे, रोज शक्य झाल्यास रोज करावे किंवा मंगळवारी आणि शुक्रवारी तरी आवर्जून करावे. पौर्णिमेला गुरुपुष्यामृत योगावर श्रीयंत्रावर आवर्जून कुंकुमार्चन करावे. अशा प्रकारे श्रीयंत्र आपल्या घरात स्थापन केल्यास काय फायदे होतात याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.